नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस येथील आरोग्यधाम हॉस्पिटलच्या पाची डॉक्टरवर पाची डॉक्टर यांनी कोरोना पिरियडमध्ये कोरोना कोरोना रुग्णांची आर्थिक फसवणूक, आर्थिक लुबाडणूक केली होती. लाखो रुपयांनी आर्थिक फसवणूक केली होती पाची डॉक्टर लोकांनी. या प्रकरणात दिग्रस येथील सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड पी जी गावंडे यांनी माहितीच्या अधिकारात माहिती मागितली होती. तेथील रुग्ण तिथे त्या ठिकाणचे कोरोना रुग्णांच्या कोरोना रुग्णांच्या पालकांच्या माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे तक्रारी झाल्या होत्या. जिल्हाधिकारी साहेबांनी, अमोलजी येडके साहेब होते त्या जिल्हाधिकारी, यांनी एका पथकाची नेमणी केली, त्यांना चौकशीसाठी पाठवले. या ठिकाणी आपल्या दिग्रसचे ट्रेजरी ऑफिसर श्याम जाधव नावाचे होते. त्या अधिकाऱ्यांनी तिथे त्यांच्या ऑडिटनुसार तपासणी केली. ऑडिट नुसार ऑडिटनुसार पैसे घेण्यात यावे, बाकीचे पैसे रुग्णांचे वापस करा असे बारा रुग्णांचे पैसे त्यांनी वापस केले. कुणाचे पंच्याहत्तर हजार, सत्तावन्न हजार, चाळीस हजार, सोळा हजार, चार हजार, पाच हजार वगैरे वगैरे अशी रक्कम वापस केली. रक्कम वापस केल्यानंतर कलेक्टरचा आदेश होता, सात दिवसात पैसे वापस करा रुग्णांचे जास्त घेतले त्यांचे, आणि पैसे वापस नाही केले तर दर दिवशी दर डे तुम्हाला हजार रुपये दंड करण्यात येईल असे जिल्हा अधिकारी माननीय अमोलजी येडके साहेबांनी त्यांना फरमावले होते लेखीमध्ये. त्यानुसार त्यांनी पैसे वापस केले, त्यांच्या पोचपावत्या त्यांना पाठवल्या. त्या प्रकरणात यांनी माहिती दिली नाही. कॉम्रेड पी जी गावंडेंना मागितली होती त्यांना माहिती. त्यांना माहिती म्हणजे त्यांचे जनमाहिती अधिकारी असते आपल्या आरोग्य विभागाचे, ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक, यांना माहिती मागितली होती कॉम्रेड गावंडेंनी. त्यांना त्यांना पत्र दिलं आरोग्यधामला, ते त्यांनी असे उत्तर दिलं होतं आरोग्यधामने की तुम्ही मागितलेली माहिती शॉर्ट सर्किट सर्किट लागून जळून खाक झाली. काय उत्तर दिलं हो, अरे वा, पटल असं. तर कॉम्रेड गावंडेने पुन्हा माहिती मागितली होती की तुम्ही वा शॉर्ट सर्किट लागून माहिती जळाली तर कोणत्या तुम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट कोणत्या वेळेस दिला, कोणत्या दिवशी दिला होता, कोणत्या अग्निशमन दलाचं अग्निशमन दल बोलावलं होतं, पंचनामा कोण्या जमदारने केला होता. ते त्यांनी उत्तर दिलं आमच्या घरगुती वायरमनच आग आग इजवली, आम्ही कोणाला रिपोर्ट दिला नाही वगैरे वगैरे. ही काय भंडवण्याच्या गोष्टी. म्हणजे हमकरो से कायदा या आरोग्यधामच्या आरोपी नंबर एक राम संदीप दुधे यांचा चालू होता हम करो से कायदा. तर त्यानंतर मित्र कॉम्रेड पी जी गावंडे यांनी दिग्रस न्यायालयात खटला दाखल केला.
दिग्रसचे विद्यमान न्यायाधीश सतत खटला चालू असता एक दीड वर्षामध्ये दिग्रसचे विद्यमान न्यायाधीश B S Jagdale sir B S Jagdale sir यांनी त्यांच्यावर गुन्हे चार्ज केले, गुन्हे दाखल केले मित्र. सहा सात सहा सात जून रोजी त्या चोवीस रोजी त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि त्यांच्या जमानती जूनमध्ये आरोपी नंबर एक डॉक्टर संदीप दुधे यांची जमानत सत्तावीस सहाला झाली. बाकीचे उर्वरित चार डॉक्टर यांची जमानत अठ्ठावीस सहाला झाली दिग्रस न्यायालयामध्ये. आणि त्या तारखेला एक दोन तारखेला सतत हजर राहिलेत. बाकी मग दोन डॉक्टर यायचे तर तीन यायचे नाही. त्यांचे वकील साहेब लिहून द्यायचे की बा पेशंट जास्त असल्यामुळे डॉक्टर तिथं पाहिजे हजर. तर त्यावेळेस चाल ढकल चाल ढकल करत आणलं. परंतु ते तेरा दोन ला तेरा दोन आठ डिसेंबर आठ जानेवारी आणि त्याच्या अशा दोन चार तारखेला सतत गैरहजर असल्यामुळे त्यांच्यावर तेरा दोन ला वारंट जारी झाले मित्र. वारंट जारी झाले त्यांचे कॉम्रेड पी जी गावंडेंचे वकील विधितज्ञ ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांच्या मार्फत अर्ज दाखल केला कोर्टाला की हे सतत गैरहजर असल्यामुळे आरोपी यांच्यावर वारंट करण्यात यावे. विद्यमान न्यायालयाने त्यांच्यावर वारंट फरमान केले. आरोपी नंबर एक संदीप दुधे, आरोपी नंबर पाच श्रीकृष्ण पाटील यांच्या जमानती पंधरा तीन पंचवीस रोजी पंधरा तीन पंचवीस रोजी यांच्या यांच्या विद्यमान न्यायालयात हजर झाले आणि तिथं हजर होऊन त्यांना विद्यमान न्यायालयाने शंभर शंभर रुपये दंड ठोकावण्यात आला. त्यांच्या शंभर शंभर रुपये दंड ठोकावण्यात आला आणि त्यांच्या विद्यमान न्यायालयाने त्यांच्या वकिलांना आणि त्यांना सांगितलं यानंतर गैरहजेरी चालणार नाही, सतत हजर ठेवा तुमच्या पक्षकाराला, असं विद्यमान न्यायाधीशांनी खडसावून सांगितलेले आहे मित्र. शंभर शंभर रुपये दंड त्यांना ठोकण्यात आला. कायदा कोणाच्या मालकीची बांधिलकी नसते. कायदा कायदा आहे, सरकार वेगळं आहे, कायदा वेगळा आहे. तुम्हारे हमारे साथ कितने मंत्री है असे म्हणणाऱ्यांना मंत्री जंतरी तुम्हाला माहित नाही का? काल धनंजय मुंडेचा राजीनामा झाला. कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही. या देशाचे राज्याचे मुख्यमंत्री नाही तर देशाचे प्राईम मिनिस्टर नाही. सगळ्याला कायदा समान आहे. आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना हा समान आहे, समान. त्या लिहिणं घटना लिहिणाऱ्यालाही तोच गुन्हे दाखल लागू होतात. सांगायचं तात्पर्य, कायदा खिशात आहे म्हणणाऱ्यांनो सांभाळून राहा. कायदा कोणाच्या खिशात नसते, कायदा कोणाच्या बांधलेला नसते. धीरे धीर अंधेर नाही है, कायदे न्यायालय में धीरे अंधेर नाही अशी एक म्हण आहे ना. ईश्वरापाशी धीर आहे अंधेर नाही या प्रकारचे हे न्यायालय आहे. या कलियुगातलं ईश्वर म्हणजे न्यायालय आहे. न्यायालयामध्ये न्याय मिळते मित्र. न्याय कुठे भेटते? न्यायालयामध्ये. आणि म्हणून न्याय मागायचा असेल जरा वेळ लागते, पण न्याय मागायचा असेल तर न्यायालयात न्याय मागा. आणि हे जे मगरूर लोक आहे, मगरूर, हमारे जेब में कायदा है, हमारे साथ मंत्री आहे म्हणणाऱ्यांनो, चालणार नाही तुमच्या कायद्यासमोर. कायद्यासमोर तुम्ही पाला पाचोळा सगळे चालतात. आम्ही आलो, मी आलो, सगळे आले, सब एक समान आहे कायद्यासमोर मित्र. म्हणून या सगळं या विद्यमान न्यायालयाने त्यांना त्या आरोपी नंबर एक, आरोपी नंबर पाच यांना शंभर शंभर रुपये दंड ठोकावण्यात आला पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.